पावन भूमीमध्ये म्हस्कोबानाथांच्या श्रीनाथ म्हस्कोबा देवाच्या पदस्पर्शाने पुनीत असलेलं गाव थदाळे गाव. या गावातील आज आनंदकंद सच्चिदानंद भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्यांच्या व शंभू महादेवाच्या म्हस्कोबानाथांच्या चरणी सेवा समर्पित करण्याकरिता घेतलेला अभंग मानवी जीवनाच्या सदाचार सद्भक्ती आणि संस्कृतीचे प्राण असणारे विश्ववंद्य संत हृदय सम्राट महाराष्ट्र भूषण जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथेतील चार चरणाचा उत्कृष्ट असा अभंग आजच्या कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला आहे. अभंगा बोलण्यापूर्वी परिहार द्यायचा तो असा, आज या ठिकाणी वैकुंठवासी सोनाबाई दादा शिंगाडे या मातोश्रींचं प्रथम पुण्यस्मरण आहे. प्रथम पुण्यस्मरणानिमित्त तुम्ही आम्ही जमलेलो आहोत. त्यांच्या स्मरणात त्यांची जी असणारी, त्यांच्या पश्चात असणारी त्यांची मुलं, नातू, नाती, सुना, फार मोठा असा परिवार आहे. या माईलीच्या माऊच्या सान्निध्यामध्ये ज्यांचं वास्तव्य झालं अशी ज्यांची दोन मुलं आबासू दादा शिंगाडे व आत्माराम दादा शिंगाडे, तसेच त्यांची सून उज्ज्वला आबासू शिंगाडे, दुसरी सून राणी आत्माराम शिंगाडे. त्यांना आबासू दादा शिंगाडे यांना तीन मुले आहेत मुले आहेत आणि एक मुलगा आहे. रेश्मा, स्वप्नाली, शोभा, तायापा. आवाज ॲक्युरेट करा फक्त, काही कमी जास्त करू नका. आणि आत्माराम दादा शिंगाडे यांना चार मुले आहेत व एक मुलगा आहे. प्रतिमा, प्राजक्ता, प्रतीक्षा आणि प्रणिती आणि श्रीनाथ असा फार मोठा परिवार आहे. या माऊलींच्या जाण्यानं निश्चितच घरामध्ये पोकळी निर्माण झालेली आहे. गेले एक वर्ष हे घर दुःखाच्या भोवऱ्यामध्ये अडकलेलं आहे. पण आई वडिलांच्या ऋणातून मुक्त होण्याकरता शास्त्रानं तुम्हाला मला तीन नियम घालून दिले. पहिला नियम आहे आई वडिलांच्या ज्या तिथीला जातात त्या तिथीला अन्नदान, वस्त्रदान, द्रव्यदान करणं. तसेच महालय पंधरवड्यामध्ये ज्या तिथी आहे त्या तिथीला अन्नदान करणं आणि अक्षय तृतीया अक्षय तृतीया या तिथीला जर अन्नदान वस्त्रदान केलं तर निश्चित आपल्या वाडवडिलांच्या ऋणातून मुक्त होता येतं. सहा महिन्याचं लेकरू आहे, जन्माला आल्यापासून त्या बाळावरती आई किती प्रेम करते. त्याला बोलता येत नाही, त्याला चालता बोलायला माय शिकवते आणि चालायलाही माय शिकवते. आईच्या गर्भाशयामध्ये नऊ महिने नऊ दिवस असताना एक इंच इकडे सरता येत नाही, एक इंच इकडे सरता येत नाही, तरी त्या जीवाला कोणत्या गोष्टीचं त्रास होईल अशी आई वागत नाही. आईला लेकराविषयी काळजी आहे, याला म्हणायचं कळवळा. कळवळा कळवळा म्हणजे दुसरं तिसरं काय नाही, दुसऱ्याच्या दुःखानं आपलं हृदय व्याकुळ होणं याला म्हणायचं कळवळा. आई एखाद्याच्या घरी जाऊ द्या आणि लेकरू घरी असू द्या, आईला काळजी लागते त्या बाळाची.
आई आणि संत यांचं कार्य आगळं वेगळं आहे. आई त्याग करते भोगाचा आणि संत त्याग करतात योगाचा. संत त्याग करतात पदाचा. कोणत्या कोणत्या पदाचा? ब्रह्मपदाचा त्याग केला, वैकुंठ पदाचा, इंद्र महेंद्र चंद्र अनेक पद संत महात्म्यांना देतो. ब्रह्मादिक पदी. हा तुकोबाराय म्हणला ते नको आम्हाला. का? या अज्ञानी जीवाला सन्मार्गाला लावणं. अज्ञानी आईला पाच मुलं असू द्या, चार क्लास वन अधिकाऱ्यांनी एक भोळा असू द्या, आईचं प्रेम जास्त कोणा वाचतं? भोळ्यावर. का? तर तिला कळवळ आहे. आणि त्या चार मुलांकडे जर आईनं अपेक्षा केली तर आई एवढीच अपेक्षा करते, बाळानो माझी एवढीच काळजी आहे, मला एवढीच चिंता आहे की माझ्या जाण्यानं या लेकराचं कसं होईल, या माझ्या असणाऱ्या भोळ्यावरती लक्ष द्या. ही आईचं वात्सल्यपूर्ण वर्णन आहे. तसं तुम्ही आम्ही जीव अज्ञानी आहे, भोळा आहे, आणि अज्ञानी जीवाचं कसं होईल याची काळजी संतांना आहे. तसं योगी तरुण गेले, जपी तरुण गेले, तपी तरुण गेले, योगी जपी तपी संन्याशी, त्यांना परमार्थाचं ज्ञान पुन्हा सांगण्याची इच्छा झाली नाही. मुनिमुक्त झाले बेले गर्भवासा आम्हा विष्णुदासा सुलभती. तुकोबाराय म्हणतात आम्हाला ते दयाळू अंतकरणानं आम्ही येतो. याचं एकच कारण आहे, बुडते हे जन न देखवे डोळा. हा संतांना कळवळ आहे. आईला कळवळा कशाचा आहे? एकानं बोर घेतलं, बोर तीन इंची पाणी लागलं. कमी कशाला सांगायचं, तीन इंची पाणी लागलं. ती माऊली म्हटली काही असो, पण म्हणले माझ्या आईची कृपा झाली, आईची कृपा झाली आणि तिच्यामुळे पाणी लागले. ती म्हणली मी शिंगणापूरच्या वाऱ्या केल्या त्याचं काय, पंढरपूरच्या वाऱ्या केल्या त्याचं काय, मी इकडे गेलो त्याचं काय. घरामध्ये वादंग निर्माण झाला. कोणाच्या तरी विचारात म्हणले असं करा, भजने मंडळासाठी संध्याकाळी भजन ठेवा आणि दुपारी महिलांकरता सुवासनी ठेवा. मग ती म्हणली तुमची भजनी मंडळी तशी माझी पाच गावची भजनी मंडळी येणार आहे. हे म्हणले माझी तर कुठं कमी आहे, म्हणजे माझ्या बी पन्नास महिला सुवासिनी म्हणून येणार आहे. तिने योजना मोठी केली पण वस्ती छोटी, योजना झाली मोठी. प्रत्येकाकडे जायचे. उद्या आमच्या घरी पानलोटीचा कार्यक्रम आहे, म्हणजे पाण्याचं पूजन आहे, तर त्याच्याकरता तुम्ही यावं अशी आमची इच्छा आहे. पंचपक्वानाच्या ताटाची व्यवस्था आहे. तर एक माऊली तयार होईना. सुगीचा दिवस, कोणाची मका काढायला आली, कोणाची ज्वारी आली, कोणाचं गहू आहे, कोणाचं काय, म्हणजे प्रत्येकाचं प्रत्येकाचे काम आहे. कोण म्हणले मिरच्या तोडायच्या, कोण म्हणले लेकीकडे जायचं, कोण म्हणले इकडे जायचं, यायला कोण तयार नाही. पन्नास महिलाची योजना केली पण झाल्या तीस, वीस काही यायला तयार नाही. आणि ते तीस म्हणल्या बघू, त्याच्यामुळे याची गॅरंटी नाही. घरी आली आणि तिच्या लक्षात आलं, नेमकी टीव्हीला जाहिरात चालू होती लाडकी बहीण योजना. ती म्हणली सरकारनं लाडकी बहीण योजना काढली तर एवढ्या बहिणी वेड्या झाल्या, म्हणजे मी सुद्धा योजनाच काढते. म्हणून ती लगेच आपल्या पतीला म्हणली, हे बघा आता सध्या सुवासनेला कोणी येत नाही, योजनेशिवाय कोणीही नंबरला लागत नाही. म्हणजे मग त्याच्याकरता साधे सोपं करायचं म्हणजे काय करायचं, काय करायचं नाही म्हणले, एक साडी आणा म्हणले कांजीवरमच्या, एक हजार रुपये एक साडी, पन्नास साड्या आणा. म्हणजे पन्नास हजार गेले, जाऊ द्या की म्हणले, पण पाणी काय लागले, पन्नास साड्या आणा. आणि पन्नास साड्या घेऊन तिनं घरी ठेवल्या आणि मग प्रत्येकाला सांगू लागली, आमच्या घरी उद्या पंचपक्वानाचं ताट आहे, पान पाण्याची हे पूजा आहे आणि त्याच्याकरता सुवासिनी म्हणून तुम्ही आला पाहिजे आणि त्याच्याकरता आमची योजना आहे. म्हणजे काय, पंचपक्वानाचं ताट आहे, वर साडी भेट आहे आणि त्याच्यावर पाचशेची नोट आहे. मग आता कोण नाही म्हणत. अहो वस्ती छोटी पण पन्नास महिला झाल्या धीरज महाराज. आणि ती पन्नास महिला झाल्यानंतर पन्नास महिला आल्या पण एक माऊली कमी पडली. हिचा संकल्प होता एकावन्नचा, पण झाला असं एक माऊली कमी पडते. आणि पडते म्हटल्यानंतर तिच्या मैत्रिणीने सांगितलं अमुक अमक्याची मुलगी बाळंतपणा करता आलेली आणि तिचा एक लेकरू आहे लहान, आणि ती आली तर बघ. मग ती गेली तिच्या घरी सांगू लागली, अहो म्हणली तुम्हाला आमच्या घरी यायला तुम्हाला जमल का? म्हणजे अजिबात नाही. का, चार महिन्याचं लेकरू आहे, त्याला वारं लागेल. म्हणले मी घरातून बाहेर येत नाही, मी त्याच्याकरता येणार नाही. पण हिने योजना सांगितली आणि गोळ झाला. ही योजना म्हणजे तुम्हाला माहित नाही, आम्ही अशी केली, पंचपक्वानाचं ताट आहे, वर साडी भेट आहे, वर साडीवर पाचशेची नोट आहे, एक तास थांबायचं लगेच माघारी यायचं, त्यात काय एवढं. मग मग ती म्हणली बघू, यायला तयार झाली. मग तिला हिनं सांगितलं अकरा वाजता लेकरू झोपव आणि मग तो तिकडे साडे अकरा वाजेपर्यंत तू तिथे येशील, साडेबारा वाजतापर्यंत जेवण होईल आणि पुन्हा एक वाजेपर्यंत तू घरी येशील. झालं का साधं गणित. आता तिलाही लागली आशा, ती आली, ती लेकरू झोपलेलं तिकडं, इकडं आली, पंचपक्वानाची ताटं मांडली. आता तुमच्या इकडे सुवासनी होतात ना, आणि झाल्यानंतर बाराच्या सवासनी बारालाच बसते आहे का नाही? म्हणजे बाराला ठरल्यानंतर बाराला होत आहे का नाही? नाही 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 बाराला ठरल्यानंतर संध्याकाळी पाचला जेवते. आता आमच्या इकडे योजना काढली नवीन माऊलीने, कुणी कुंकू द्यायला आली की ती म्हणते एक किलो फराळीचं आणि एक किलो शेंगदाणे घेऊन ये, तुझं काही मेळ बसत नाही बाय, म्हणजे तुझी बाराला असते आणि पाचला जेवते ती. म्हणजे सकाळपासून मी उपाशी राय मोकळी आहे, म्हणजे मला मन मोकळी एखादच करायची सवय, मी एखादच मोकळ्या मनानं करते म्हणजे तुझा स ही काही जमणार नाही. वेळ तसाच झालाय, वेळ होत चालली, माऊली यायची वेळ झाली पण यायला कोण तयार नाही. कमी जास्त कमी जास्त कमी जास्त चाळीस पंचेचाळीस हजार झाल्या, पाच सात आल्याच नाही. आता पुंडलिक वरदा म्हणता येईना. आणि या माऊलीची मात्र तगमग उठू लागली. कोणत्या ज्या माऊलीचं लेकरू पाळण्यात झोपलंय, चार महिन्याचं आहे, तिची तळमळ सुरू झाली आणि झट दिशी उठली साडे अकराला. साडे अकराला पोहोचली होती, बारा सव्वा बारा वाजेपर्यंत थांबली. पण तिथून पुढे काही जेवणाचं नियोजन लागना, भाजीच झाली नाही, आचारीचा आला नाही, ब्राह्मणाचीच पूजा राहिली, माऊल्याचा आले नाही, काय मेकअप बॉक्स मध्येच गुंतली आहे, काय करावं काय करावं, तिची तगमग उठू लागली. उठली म्हणजे बस मला गेलं पाहिजे. निघाली. निघाल्याबरोबर घर मालकीने आडवी झाली, म्हणते काय करावं सांगावं तुम्हाला, तुमच्याकरता एवढी योजना केली. अहो म्हणले दहा मिनिटं थांबा, अहो दहा मिनिटं. म्हणले नाही माझं लेकरू आहे, अहो लेकरू आहे. मग तिला राग आला, ती म्हणली तुम्हाला लेकरं आहे यांना काय आहे का नाही ते म्हणले. मग तिला सांगितलं त्यांना आहेत पण त्यांची मोठी आहेत, काही बालवाडीत आहेत, काही जिल्हा परिषदच्या शाळेत जातात, काही दहावीला, काही बारावीला, काही इकडे तिकडं. पण म्हणजे माझं लेकरू चार महिन्याचं आहे, त्या लेकराला काही कळत नाही, लेकरा करता जायचं. मग तिच्या डोक्यात आलं ही कशा करता आली, योजनेकरताच आली. म्हणून तिच्या कानात सांगू लागली असं करा, तुमच्या करता म्हणून सांगते, तुमच्या करता साडी डबल नोट ही डबल, पण थांबा. आता थांबेल का माऊली? तिला राग आला, तिनं ते झिडकारलं, म्हणली आग लागू दे तुझ्या, ती पुढचं आता मी सांगत कशा करता. तुकोबाराय सांगता ती माझ्या वेळेस साडे अकरा पावणे बारा वाजल्या,
मातेची या चित्ती अवघी.
पंचपक्वानाचं ताट नाही, तिला साडीची आवड नाही आणि तिला धनाची आवड नाही. का तर तिला चिंता लागली आपल्या बाळाची. तुकोबाराय सांगतात जे आईचं प्रेम आहे ते असं प्रेम आहे, कळवळ्याचं प्रेम आहे. ज्या आईला मग संतांचं हे असंच प्रेम आहे. तुम्ही म्हणाल मग संतांनी काय सोडलं? संतांनी ब्रह्मपद सोडलं, वैकुंठपद सोडलं. काय बा वैकुंठी जाऊन काय बा करावे उगीच बैसावे म्हणून रूप नामदेव महाराजाला देव म्हणत होते ना, तुम्हाला देऊ का मी वैकुंठपद, देऊ का वैकुंठपद? ते म्हणले हो वैकुंठपद नको आम्हाला. का? येची देवा पै मागत चरणसेवा अखंडित वासदेवा पंढरीचा सदासंग हरिदासाचा. ही आवड देव संतांची आहे, संत महात्म्यांची आवड वेगळी आहे. तुकोबाराय सांगतात हा संतांना कळवळ आहे अज्ञानी जीवाचा. त्यांच्याकरता आईनं आपल्या ब्रह्म अनेक भोगाचा त्याग केला आणि संतांनी योगाचा त्याग केला. किती योग होता त्यांना, ब्रह्मपद मिळवता येत होतं, चंद्रपद मिळवता येत होतं, महेंद्रपद मिळवता येत होतं. मग संत या मृत्यू लोकात का आले? कळवळा. कळवळा म्हणजे काय? कशाचा कळवळा? कुणाला कळत नाही. दोनशे रुपयाची नोट रस्त्यावर दिसली, गाडी पुढे आली असो, मूर्खातल्या मूर्ख मनुष्याला सुद्धा धनाची अपेक्षा करतो. ज्याला सुटे पैसे मागता येत नाही तो सुद्धा धनाची अपेक्षा करतो. सुटे पैसे मागता येत नाही मूर्खातल्या मूर्ख मनुष्याला. दोन मूर्ख एका गावामध्ये होते. तर मूर्ख काय असं काही नाव पडलेलं नसतं, पण त्या कार्यानं मूर्ख म्हटलं जातं. ती कशामुळे म्हणत होती, तुमच्या रस्त्याने दोन ट्रका चालल्या होत्या, एक ट्रक बंद पडलेली आणि एक चालू. तर पुढच्या ट्रक मागच्या ट्रकला बांधला होता, म्हणजे पुढचा ओढत होता आणि मागचा चालू होता, आपला बंद होता. मी तुमचं लक्ष बघितलं, मागचा बंद होता आणि पुढचा चालू होता, पुढचाच ओढत होता आणि मागचा मोकळा चालत होता. आणि येड्याने विचार केला, काय गाव लोक मूर्ख आहे ती म्हणली, एक वायरूप नाही दोन दोन ट्रकचा वापर करते. लोक म्हणले मूर्ख आहे का? तो सर्वांना भेटत होता पण कुणीच त्याला उत्तर खरं देत नव्हतं. ती म्हणायची मूर्ख आहे का, मूर्ख आहे का? शेवटी त्याच्याच लेवलचा भेटला. ती मला मी बी हेच विचार करतोय, एक वायरूप नाही दोन दोन ट्रकचा कसा काय वापर करते. झाली दुसरी दोघांची. म्हणजे या गावानं आपल्याला पिडले, रातोरात निघायचं, ज्या गावात मुलगी दिली नाही, कोणाचं सोय संबंध नाही, अशा गावात जायचं म्हणजे. आणि त्या गावात आपण काय करायचं, कार्य करायचं आणि आपल्या मूर्ख नावाचा कलंक पुसायचा, आपल्या नावाचा कलंक पुसायचा. मूर्ख भेटलं नाही आपल्याला, कोणच मूर्ख म्हटलं नाही पाहिजे, असं आपण राहायचं, आपलं नावच कळलं नाही पाहिजे. म्हणजे गेले पहाटे पाच वाजता उतरले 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 सार्वजनिक नळावरती गेले, तोंड धुतलं, तोंड धुवून पाणी पित होते. पाणी पित असताना काही माऊल्या आल्या पाणी भरण्याकरता, आणि त्यांनी बघितलं ते कार्य, कार्य बघितलं महाराज, एक पाणी तोंड लावून पितय आणि एक त्याच्या कडेला तोंड धुते.
माऊली सहज म्हणली दुसरीला, काय मूर्ख आहे का म्हणली, की पाणी पिता पिता थांबले माघारी. म्हणलं मावशी, म्हणजे काय तुमचं आमच्यातलं माहेर आहे काय म्हणलं? नाही. मग मुलगी दिली का? नाही. मग कोण कोण आहे तुमचं म्हणले तिथे? आजीचं घर आहे का? आजोळ आहे का? कोण नाही. म्हणजे मग माझं नाव कसं कळलं तुम्हाला? म्हणजे नाव कळायला तुझं कार्य चांगलं आहे. असल्याला सुद्धा धन का पडलं, काय करावं काय करावं, दोघांनी धन विचार केला, देवाच्या कृपेने मिळालं, देवाला दिलं पाहिजे. म्हणले मग देवाचा प्रतिनिधी कोण? पुजारी. आणू म्हणले पुजारी. बोलवलं पुजाऱ्याला, पुजाऱ्याला पुढे उभं केलं, म्हणले धन सापडलेलं, देवाला काय द्यायचं आम्हाला काय द्यायचं. पण त्या सोन्याच्या मोहरा बघितल्याने डोळं दिपलं. डोळं दिपल्याबरोबर ते म्हणतात, ए उगाच आपण पुजाऱ्याला बोलावलं. म्हणले आता कटवायचं बघ, म्हणून डोकं चालवलं. मग पहिला म्हणू लागला, देवाला द्यायचं कसं द्यायचं सांगा पुजारी महाराज, कसं द्यायचं? ते म्हणले काय नाही, तीन हिस्से करा, एक देवाला दोन तुम्हाला. हे हिशोब द्या का बाबा आहे म्हणजे अजिबात नाही, तसं करायचं नाही. म्हणजे मोकळ्या मनाने द्यायचं. कसं द्यायचं? एक रिंग घ्यायची म्हणजे खाली बांगडी एवढी वर टाकायचं धन, बांगडीच्या आत पडत ते देवाला द्यायचं, बाहेर पडत आपण घ्यायचं. कोण सांगतोय? मूर्ख. तरी दुसरा म्हणला लगा मूर्ख आहे, तसं करायचं नाही. म्हणली ह्याच्यात सुद्धा आतलं देवाला द्यायचं, बाहेरचं आपण घ्यायचं, म्हणजे इसाच आला. आता तुझ्या भावाला मोकळ्या मनाने द्यायचं म्हणजे देव कुठं राहतो? कुठं राहतो महाराज? वर. म्हणजे मग ही धन वर टाकणार मी आणि देवाला सांगणार मोकळ्या मनाने मी. देवाला म्हणणार देवा काय घ्यायचं ते काढून घेऊन राहिलेलं खाली पडू. आणि मग म्हणजे आम्ही वाटून घ्यायचं, पुजारी घरी यांच्या नादी लागायला. मग कोणाला सांगण्याकरता तुकोबाराय येतात, कोणाचा कळवळा येतो संतांना? तर त्याचं कारण आहे जीव हा देवाचा अंश आहे. ऐका, आणि त्या जीवाला देवाची आवड प्रथमच आहे. स्वभावता भजनशील. जन्माला येण्याआधी जीव म्हणत होता, एक वेळ कर या दुःखा वेगळे दुरताचे जाळे उगवणे. जन्माला आला आणि मायेनं वर प्रगट्य दाखवलं आणि मायेत जीव गुरफटला. गुरफटला गुरफटला म्हणजे काय? या जीवाचा आधार घेऊन माया देवाला फसवते आणि त्या देवाचा आधार घेऊन जीवाला फसवते. माया अशी प्रभुत्व आहे, ती माया बाजूला करण्याकरता संत येतात, अन्यथा संतांना येण्याची गरज नाही. कशी फसवते? कोरोनाच्या काळामध्ये लेकराला जन्माला येण्याआधीपासून तुकोबाराय म्हणतात आईचं अंतकरण संतांचं अंतकरण एक आहे. कवळ्या उन्हात माय आपल्या लेकराला शिकवत होती चालायला, तिच्या पावलाला पाऊल लावत होती आणि जेवढा पाऊल टाकते तेवढंच टाकत होती. का आईला चालता येत नाही? येते, पण बाळ जेवढं चालतंय तेवढे चालते. बालकाची चाली माता जाणूनी पाऊल घाली. माय आपल्या लेकराला तैसे संत जगी क्रिया करून दावी त्या अंगी. संत महात्मे क्रिया करून दाखवतात आणि आई आपल्याला चालायला बोलायला शिकवते. मला सांगा, आईच्या ऋणातून मुक्त होण्याकरता कृतज्ञ व्हावं, कृतज्ञ नाही. जगात कृतज्ञाची संख्या भरपूर आहे. आई ज्या आई वडिलांनी जन्म दिला, ज्या आई वडिलांनी आपल्याला सर्वस्व दिलं, त्या आई वडिलाच्या बाबतीत बोलत असताना म्हणतात आई वडिलांनी आमच्याकरता काही केलं. तुम्हाला असा कधी कधी योग येत असेल लोकांचा, आप्पा तुम्हाला हे सारं आपलंच आहे बघा, हे आपलं आई बापाचं काय नाही, म्हणजे हे आपलंच आहे. जीवनामध्ये आई वडिलाविषयी ज्याची कृतज्ञता आहे आणि ज्याची कृतज्ञता आहे, कृतज्ञ कृतज्ञ म्हणजे काय, इतक्या खालच्या दर्जाचा कृतज्ञ आहे, चांडाळाची सुद्धा ते चांडाळ सुद्धा भीतो त्याला कृतज्ञाला. कृतज्ञामध्ये नंबर बसतो विंचवाचा, ज्याला सुखाची अपेक्षा कळत नाही, ज्याला वाचवलेल्याची अपेक्षा कळत नाही. आई आपल्या लेकराकरता रात्रीचा दिवस करते, रक्ताचं पाणी करते, हाडाची काढ करते, स्वतः झिजते माय. वाहे बाप माय सर्व चिंता. लेकरू जन्माला आल्यापासून लेकराला उभ्या हयातीत कमी पडू नये म्हणून आई बाप झटतात. आणि आईचा शेवटचा श्वास जरी असला आणि त्या शेवटच्या श्वासाला जर एखाद्याने विचारलं, माय काय पाहिजे तुम्हाला, ती म्हणते काय नाही, तिची तो सकळ चिंता त्याची, त्याची म्हणजे त्या बाळाची, त्या लेकराची. पण मातेची अवस्था बाळ काय जाणे, त्या बाळाला काय माहिती आपल्या मायनं आपल्याकरता काय केलेलं आहे. आज ज्या मातोश्रींचं पुण्यस्मरण आहे त्या मातृंच्या मातृ प्रेम इतका आहे, त्यांचा जिव्हाळा इतका आहे की त्या मातेच्या नावातच सोनं आहे. नाव सोनाबाई, ज्या सोन्यासारखं नाव असेल त्या माऊलींचं प्रेम जिव्हाळा काय असेल की ज्या माऊलीने नाव ठेवलं त्यांना धन्यवाद द्यावे लागते. आता कोणाचं नाव काय ठेवतील काही सांगता येत नाही, नावाचा फार पराक्रम, कारण माझ्या परिस्थितीला ही शोभणार नाही. आईच्या डोळ्यात खळखळ पाणी आलं. आई म्हणली, बाळा तुला मोठ्या घरी देण्याकरता तर आम्ही चार वर्ष साल काढली लोकांच्या, आमची फक्त एकच इच्छा आहे की आमचं हे तुझ्यापर्यंत पोहोचलं बास, तू नको खाऊ. गोट्यात असणाऱ्या जनावरांना टाक भाजीपाला, वस्तीवर असणाऱ्या मैत्रिणींना तुझ्या घरी तू थोरा मोठ्यांच्या घरी दिलेले, तुझ्या घरी गरीब कोणतरी असतील काम कामगार मंडळी, त्यांच्या असणार लेकी बाळांकरता ती की दिलेले कपडे असतील, काय असेल, साडी असेल, नको तो आमची गरिबीचं प्रदर्शन होतंय ना, पण इथून मात्र नको म्हणू नको. तुझ्या बापानं पाच वर्ष दुसऱ्याच्या घरी साल काढले, बापाच्या हृदयाला गरा पडेल. बापाच्या शब्दाकरता आणि आईच्या शब्दाकरता दोन पिशव्या नेल्या खऱ्या, पण वाड्यात चढण्याआधी तिनं आपल्या वाटून दिल्या. कशा करता? त्या गरिबीला शोभणाऱ्या नव्हत्या, श्रीमंतीला शोभणाऱ्या नव्हत्या, पण तिथं ज्यांना ज्यांना दिले त्या पिशव्या, काय कांदा असतील, वांगे असतील, मिरच्या असतील, तुपाची बरणी असेल, लोणचं असेल, काय काय आई काय देईल काय सांगता येत नाही. प्रत्येक गोष्टी देते आई. ज्ञानोबाराय सुद्धा आपली आईच आहे. ज्ञानाबाई माझ्या अनाथाची माय. एखादं लेकरू दूर देशाला निघालं ना धीरज महाराज, आई डब्यामध्ये लाडू करून देते.
तुपातलं गऱ्याचं लाडू करून देते, कधीतरी भूक लागली तर खाईल. ही आईची भावना असते, कळवळ असते. पण लेकरच अशी बिलिंदर कुठल्या स्टँडवर उतरतील आणि कुठं काय पावभाजी खातील काही सांगता येणार नाही. ते ते खात राहत नाही, ते तसंच ठेवतात, ते खात नाही. तुम्हा आम्हाला सुद्धा ज्ञानोबारायांनी शिदोरी दिली. हरिपाठ हा शिदोरी आहे, तुम्हा आम्हाला दिलेली हरिपाठाची शिदोरी आहे. छप्पन्न वेळा सत्तावन्न वेळा हरिशब्द आहे, सहा वेळा वैकुंठ शब्द आहे. आणि तुम्ही आम्ही या मृत्यू लोकात आलोय त्याच्याकरता, त्याचा पाहुणा होण्याकरता, त्याला पाहुणा करण्याकरता. त्याला म्हणजे कोणाला? शांती दया पाहुणा हरी करी. नाहीतर आपण पाहुणा एकाच आहे ठरलेला आहे, यमाचा पाहुणा. हा, तुम्ही आम्ही यमाचे पाहुणे आहोत, तर तुम्ही आम्ही देवाला पाहुणा करण्याकरता आलेलो आहे. आणि ते पाहुणा करण्याकरता संतांची मदत आहे. संत आपले रस्ता दाखवणार आहेत, मार्ग दाखवणार आहेत. संत रस्ता दाखवतात, पाहुणा करतात. आई वडील तुम्हा मला आईने शिदोरी दिलेली, त्या आईने दिलेल्या पिशव्या घेऊन गेली माऊली. वाड्यात चढण्याआधी तिच्या मैत्रिणी गोळा झाल्या. कुणाला कांदा दिली, कुणाला मिरच्या दिल्या, कुणाला तुपाचा डबा दिला, कुणाला दह्याचा डबा दिला. प्रत्येकाला दिवस झाली आणि घरामध्ये मोकळी गेली. परत दिवस एक दिवस माहेरातून पिशव्या भरून देणार हात संपलं. हे लोकांची यात्रा संपवली त्या मायनं. आणि मग मात्र ती एक दिवस माहेरात आलेली आहे, माहेरातून सासरला निघाली, त्यावेळेस मात्र पिशव्या भरून देणार कोणी नव्हतं. आणि नसल्या कारणानं तिला त्याचा खेदही नव्हता. का तर ती थोडा मोठ्यांच्या घरी दिली होती. पण जीवनामध्ये आई वडिलांची आठवण कधी येते? तो प्रसंग निर्माण झाला, तो प्रसंग पुढे उभा राहिला. त्यांनी बांधलेली विहीर, त्यांनी बांधलेलं घर, त्यांनी घेतलेली शेती, त्यांनी लावलेलं आंब्याचं झाड, त्या आंब्याच्या झाडाची फळं बघितली की त्यांची आठवण होती. त्यांनी लावलेलं, त्यांनी जोडलेला सोयरा बघितला की त्यांची आठवण, त्यांनी केलेल्या कार्याची प्रचिती आली की आठवण होती. दोन पिशव्या भरून देणार कोणी नव्हतं आणि नेणारालाही खेद नव्हता, देणारालाही त्याच्याशी घेणं देणं नव्हतं. पण योग असा, या घरी माहेरात गेली, माहेरात सासरात गेली, सासरात गेल्यानंतर गाडीतून उतरली, पण प्रत्येक वेळेस माऊल्या जमा व्हायच्या, मैत्रिणी जमा व्हायच्या, तिथल्या मैत्रिणी जमा व्हायच्या आणि प्रत्येकाला काय ना काय मिळायचं. यावेळेस मात्र तिच्या हातात काही नव्हतं आणि माऊल्या तर धापा जमा झालेल्या होत्या, मैत्रिणी जमा झालेल्या होत्या, कामगारांच्या मंडळी जमा झालेल्या होत्या. आणि हिनं न काही कोणाकडे लक्ष देता उंबऱ्यामध्ये पाय ठेवला, वाड्याच्या पायऱ्या चढायला लागली आणि एका माऊलीने हाक दिली, ओ ताईसाहेब. ताईसाहेब म्हटल्याबरोबर तिनं माघारी बघितलं. माघारी बघितल्या बघितल्या एवढा शब्द काढला, का ताईसाहेब आज मात्र तुमच्या मायनं आमच्याकरता दोन पिशव्या कांदा मिरच्या वांगी भरून देत असायची, त्या मायनं आज तुमच्याकरता दिलं नाही का हो, आमच्याकरता दिलं नाही का? एवढा शब्द तिच्या हृदयाला लागला.
ज्या आईनं दोन दोन पिशव्या भरून दिलं त्याची जाणीव मला राहिली नाही, पण ज्यांच्यापर्यंत त्या मायेचं प्रेम पोहोचवलं त्यांना त्याची जाणीव राहिली. आई म्हणून हांबरडा फोडला. मातीआड गेलेला, डोंगराड गेलेला सूर्य पुन्हा दिसतो, पण मातीआड गेलेली आई पुन्हा दिसत नाही. पण आईची जाणीव मात्र क्षणा क्षणाला होती. आई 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 एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजणार गाव असतं. गावातला झगमगाट तो घरामध्ये झगमगाट असतो. आई आहे तोपर्यंत जाणवते, यात नवल नाही. पण नसल्यानंतर सुद्धा आई मात्र नाही मात्र मन म्हणवत नाही. कारण त्या दरवाजाकडे पाहिलं, त्या गोट्यातल्या गायीकडे पाहिलं, हंबरून आपल्या वासराला चाटणाऱ्या गायीकडे पाहिलं, काट्या कुट्यातून एखादी माऊली गवताचा भारा घेऊन येताना दिसली तर त्या माईकडे पाहिलं तर सहज आपल्या माईची आठवण होती. हंबरुनी वास सारं विचारलं तर ती म्हणायची हे नाही ते नाही हे नाही. मी म्हणलं पोरगं काय करते, ती काय हवा सोडते, ती आमचंच आहे म्हणे गाडीची बिलिंदर म्हणायचं. पण त्याचा सुद्धा आईच्या कोर्टामध्ये शंभर गुणे माप आहे, ती म्हण खोटी नाही. किती त्रास होऊ द्या, आई आपल्या लेकरावरती प्रेमच करते. आणि ती आई तळपत्या उन्हात रखरखत्या रानात राहिलीस तू माझ्यासाठी कष्टाच्या छायेत, कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याच्या.